Known as the mother of orphans, Sindhutai Sapkal has devoted over forty years to raising fourteen hundred children. Now at almost seventy, she runs five orphanages, two for boys, two for girls, and even one for cows.
माझं कुटुंब फार मोठं आहे रे. हजारो लेकरांची माय, दोनशे ब्याऐंशी जावयांची सासू, पावणे दोनशे म्हणजे पाव एकोणपन्नास सुना, पावणे दोनशे गाईची आई. अरे मोठं कुटुंब आहे माझं.
Despite only having a basic level of schooling herself, Sindhutai has always maintained the importance of education for children she raises, and many have gone on to be doctors, lawyers and engineers. Unlike conventional orphanages, the children don't have to leave when they reach eighteen. Instead, they stay until they get jobs or are married.
मी दोन हाताची चार हात करते, संसार बसवून देते. अठरा वर्ष झालं म्हणजे सरकारमध्ये त्याला हाकलून द्या, त्याचं काही घेणं देणं नाही. अठरा वर्ष झालं म्हणजे त्याला अक्कल आली नाही. खरं म्हणजे त्यावेळेसच त्याला गरज असते मायेची.
बरं झालं त्यांनी आईवडील दिले नाही. आईवडील दिले असते तर त्यांनी कदाचित एवढं प्रेमही नसतं केलं, एवढा जीवही नसता लावला, एवढ्या हजारो भावंडांमध्ये राहायला सुद्धा मिळालं नसतं.
twenty-six-year-old Vinay was taken in at one and a half months old by Sindhutai when she found him abandoned at a railway station.
लहानाचं मोठं केलं आणि इथपर्यंत पोहोचलं. आता एक डिसेंबरला माझं लग्न करून दिलं माईंनी. छान संसार सुरू आहे. सगळी माईंचीच कृपा. माईंच्यामुळं माझं एवढं म्हणजे जर माई नसत्या तर आज मी इथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. एखाद्या रेल्वे स्टेशनवर असतो किंवा वेगळ्या क्षेत्रात गेलो असतो. जे प्रेम दिलंय ना ते भरभरून आहे. तिची मायेची सावली तिने आम्हाला अक्षरशः फुलाप्रमाणे जग जपलंय माझ्यासारख्या हजारो पोरांना. म्हणजे
हेच की माईंनी भरपूर जणांना सांभाळले, तीच गोष्ट चांगली वाटते की ज्यांना आई वडील नव्हते त्यांना माईंनी एक आसरा दिला.
Sindhutai has four children of her own, and her daughter Mamata has spent the last ten years running one of her centers for boys. Inspired by her mother, she graduated in psychology and did her master's in social work.
म्हणजे आपली भूमिका ही मी संस्था चालक म्हणून स्वतःकडे बघत नाही, मी राखणदार म्हणून स्वतःकडे बघते. ह्या भिंत म्हणजे ह्या भिंत इमारतीपासून याच्या आतमधला जो प्रत्येक जीव आहे त्याची सर्वतोपरी राखण करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्यामुळे मी तो राखणदार हाच रोल माझा आहे इथे.
त्याला जाणीव ही असते की आपण खूप मोठ्या दुःखातून आलेलो आहे आणि आता आपल्याला आईमुळं जे विश्व नवीन बघायला मिळालंय ते खूप चांगलं आहे, ते खूप सुखाचं आयुष्य आहे.
Like the children she's taking in, Sindhutai herself has had to overcome many challenges. She was married at the age of ten, had three sons by the age of twenty, and was cast out by her husband when nine months pregnant with her daughter. Having delivered her daughter herself in a barn, she survived by sinking for food on trains.
भुकेने जग शिकवलं, भुकेने गरिबांपर्यंत पाठवलं, भुकेने जगणं शिकवलं, भुकेने पायात बळ दिलं.
कसं आहे, लहानपणापासून मी आईला पाहत आले. म्हणजे जर मेन फरक सांगायचा म्हटला तर मी कधीच एका ठराविक कुटुंबाच्या साच्यामध्ये लहानाची मोठी झाली नाही. माझं बारा वर्षाचं आयुष्य तर वसतिगृहामध्येच गेलं, पण त्या सुट्ट्यांच्या दरम्यान जेव्हा जेव्हा कधी मी घरी गेले तेव्हा नेहमी माझ्याकडे एक एक गोष्ट होती की आई ही घरातला मुख्य कर्ता माणूस असायची.
संकटावर मात करायला शिका. आणि माझ्या संकटाने मला आयुष्य दिलं, नाव दिलं, प्रपंच दिला, लेकरांची माय व्हायला शिकवलं बाळा संकटाने. संकटाचे आभार.
Sindhutai has won many awards and has even been granted honorary degrees. She receives no government funding, relying on private donations.
भाषण नाही तर राशन नाही, भाषणावर माझं राशन उभं आहे. आणि पुरस्काराची भाकरी होत नाही. पुरस्कार साडेसातशे आहे पण त्याची पोळी नाही होत, रोटी नाही होत बेटा.
Sindhutai hopes her legacy will live on, not just through the centers that she and her family run, but through her example. And many of her children have been inspired to go into social work, including eighteen-year-old Pratibha, who was taken in sixteen years ago.
माई जे सगळ्यांना जो जिव्हाळा लावतात ना, ते मला आवडतं. माईंचं माईंचं बोलणं आवडतं मला. आईच नाही तर ती सर्वस्व आहे ती माझी.
म्हणून ते दुःखातून तावून सुलाखून आलेले लेकर आहेत, ते उद्याला माझ्यापेक्षा अधिक चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. पावते वाहत जाते, समोर दगड आला तर ती त्याला टकुरा आपटत बसत नाही, हळूच वळसा घालून जाते. संकटाचे दगड येतील, वळसा घालून जगायला शिका. हे माझं सांगणं असतं बेटा. बोल. <laughs>